तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लुंबिनी बुद्ध विहार, ज्ञानेश्वर नगर येथे मागील आठ दिवसापासून सुरू असलेल्या श्रामणेर शिबिरास आज श्रद्धावान उपासक सुनील ससाने यांच्या वतीने तथागतांच्या श्रामणेर संघास भोजनदान देण्यात आले. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा अध्यक्ष अशोकराव कांबळे, युवराज मोरे, डी आय खेडकर, बाबासाहेब धबाले, सूर्यकांत साळवे यांच्यासह ससाने परिवार व लुंबिनी बुद्ध विहारातील सभासद उपस्थित होते.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.